सर्वांना फक्त एवढी विनंती करणार आहे की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच सांगण्याचा सा प्रयत्न करणार आहे की या शहराला काय आवश्यक का आहे हे ठरलं पाहिजे महायुतीचं सरकार जे आहे ते महायुतीच सरकार संपूर्ण महाराष्ट्र हा मुक्त करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं असणारं योगदान हे फार मोठं आहे परंतु या शहरामध्ये परिस्थिती बदलत चालली या शहरामधील असणारे विरोधक हे कुठे तरी त्यांची असणारी पार्श्वभूमी हे आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे महाराष्ट्र टोल मुक्त होण्याच्या दिशेने चालत असताना टोल घेणारी माणसं जी आहेत ती या शहराचं नेतृत्व करणं योग्य का हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे यांची असणारी पार्श्वभूमी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना रस्ते आणि रस्त्याचे खड्डे याची चर्चा बरेच जण करतात आणि म्हणून सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरणातून झाले तर या शहरामध्ये डांबरीकरणातून रस्ते होणार नाही करन कारण डांबरीकरणातील रस्ते करणारी मंडई आणि ती त्यांच्याकडून टक्केवारी घेणारी मंडई ही कोण आहेत याची आपण सर्वांना कल कल्पना आहे गोल्डन गँग म्हणून संबोधली जाणारी सगळी मंडळी महापालिकेमध्ये ज्या पद्धतीने वागतात याची आपण सर्वांना कल्पना आहे संधी ही सगळ्यांना मिळत असते मध्ये काय करू शकला हे सांगता आलं पाहिजे आपल्यालाही बऱ्याच वेळेला संधी मिळाली माहितीतून मिळाली माहितीतून घेऊन तुम्ही मोठ्या पदांवरती काम केलं परंतु नक्की तुम्ही काय केलं हे तुम्हाला सांगता येतं का आमचे लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसला आणि जसं काही हे भाजवण्याचाच प्रयत्न केला की सर्व काही नीट करतो खर तर महाजीचा खासदार म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे योगदान या शहरासाठी फार मोठा आहे माहिती म्हणून नेहमीच आम्ही त्यांचा नागरिक म्हणून आम्ही सगळीजण त्यांची त्या वेळेला के त्यांनी केलेल्या कामाची शहरातील नागरिक म्हणून आम्ही त्यांना नेहमीच त्यांच्याबद्दल त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा असेल या सगळ्या गोष्टींची आम्ही नागरिकांच्या वतीने त्यांना त्यांचे आभार त्याबद्दल मी सांगणार आहे ते ज्या गावांमध्ये राहतात तिथल्या असणाऱ्या मात्रे आणि बैठक त्यांना माझी विनंती आहे त्यांनी त्या इकडच्या असणाऱ्या जागा त्या कशा पद्धतीने घेतल्या त्यांच्याकडून टक्केवारी कशा पद्धतीने लुभाडली हे कुठेतरी तुम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे लोकशाहीने दिलेला हा अधिकार आहे तुम्हालाच दिलेला अधिकार आहे त्यामुळे मतदान गुप्त असत त्यामुळे तुम्हाला हे मतदान योग्य व्यक्तीला करणं अत्यंत गरजेचं आहे कशात टक्केवारी नाही कोणी घर बांधलं तर त्यांना टोल द्यावा लागतो कोणी रेतीचा धंदा केला तर त्यांना टोल द्यावा लागतो काहीही केलं तर पलीकडचं असणारं जे फाटक आहे ना ते फाटक जसं काही टोलच काम करतं ही वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला आम्हाला सर्वांना एकदा कधीतरी या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी पहिल्यांदाच या मतदारसंघामध्ये पत्रकार परिषद घेतली आहे मला जे सर्व पदाधिकारी हे पत्रकार परिषद घ्यायचे ते माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न करायचे परंतु रोज रोज काही ना काहीतरी खोटं खोटं बोलायचं आणि मी जे ऐकून घ्यायचं हे काही मला योग्य वाटलं नाही आणि म्हणून आज आपल्या महोर बाजू जी आहे या शहराला टोल वसूल करणारा लोकप्रतिनिधी हवा या सगळ्या व्यवस्थेतून शांत आणि सुसंस्कृत अशा या शहराला पुढे ने नेणारा महायुतीच्या माध्यमातून हे शहर एक विकासात्मक दृष्ट्या एक चांगलं शहर सांस्कृतिक शहर म्हणून पुढे नेणारा असा लोकप्रतिनिधी आपल्याला हवा हे आपण सर्व डोंगलीकरांनी ठरवणं हे अत्यंत गरजेचं आहे राहुलची जी राहुलची राहुल लिफ्ट मध्ये खर तर आपण सर्वांना माहित आहे विधानसभांच्या या निवडणुकीचे प्रचाराचा आता सहा वाजेपर्यंत प्रचार आता बंद होणार आहे मी आपण सर्वांना खर तर खूप खूप धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी बोलवलंय की आपण सर्वांनी या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रियचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी अजितदादा आणि माहितीचा सर्व सरकारच्या असणाऱ्या प्रत्येक विषयाला आपण एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून चांगल्या प्रकारे सामान्य जनतेपर्यंत पोचवलं एकशे त्रेचाळीस मतदार मतदारसंघामध्ये मला माहितीच्या सर्व नेत्यांनी उमेदवारी दिली होती परंतु त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी असल्यामुळे ती जबाबदारी पार पाडत असताना थोडीशी वेळ आणि वेळेचा अभाव हा सगळ्या लक्षात घेता आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने लाभलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मला पूर्वक धन्यवाद देतो गेली काही वर्ष या मतदारसंघाचं आणि महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत असताना माहितीचा एक आमदार म्हणून एक मंत्री म्हणून जी विकासात्मक कामं हो, करता आली ती सर्व विकासात्मक कामं हो, खरंतर कार्य अहवालाच्या रूपाने आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि याची आपण सर्वांना कल्पना परंतु निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी नेहमी होतात परंतु कुठेतरी खोट्या पद्धतीने सांगणं हे अत्यंत चुकीचं असतं आणि याचे परिणाम हे काही दूरगामी नसतात त्यामुळे वर्षानुवर्ष डोंगोली मतदारसंघामध्ये विकासात्मक कामासाठी सत्ता असो किंवा सत्ता नसो सरकार म्हणून जी भूमिका सरकारच्या समोर मांडली पाहिजे ती भूमिका नेहमीच मांडण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीची विश्लेषण झाली आणि शार या विश्लेषणांमध्ये बऱ्याच वेळेला ओठ द्यात आणि या संदर्भामधल्या बऱ्याच गोष्टी तुमच्या समोर आमच्या समोर आल्या परंतु हे शहर आणि या शहरातली असणारी परिस्थिती हे सगळं आपण पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे हे शहर शांततामय शहर आहे या शहरामध्ये सर्वजण एक गावकीचं असं म्हटलं जातं डोंबोली ही एक शेवटी गावकी आहे आणि या गावकीमध्ये सर्वजण एकत्रपणे एकोप्याने राहतात त्यामुळे या शहराला एक शांत शहर ठेवणं आणि सुसंस्कृत शहर ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं बस हे पर्यंत रवींद्र दत्तात्रय चव्हाण नावाच्या समोर कमर हे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी निवडून द्या ही आपल्या माध्यमातून तमाम डोंगोलीकरांना विनंती करतो धन्यवाद जय ही आपण केली तसं दाखवणं हे वारंवार करणं हे बऱ्याच वेळा या मंडळीने केलं मला तो दिवस आठवतो हो मोठा गाव मानकुली ब्रिज त्याचं उद्घाटन होत त्या उद्घाटनाच्या दिवशी एक आंदोलन केलं गेलं मुंडन करण्याचं आंदोलन दशक्रिया करण्याचं आंदोलन विरोध म्हणून केलं होतं आणि आता काय म्हटलं जातं हे आपण सर्वांनी लक्षात घ्या त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ही शहराला आणि शहराच्या असणाऱ्या व्यवस्थेसाठी सुरक्षितेसाठी शांततेसाठी किती वेगळ्या पद्धतीने काम करतात त्याचं दुसरं उदाहरण म्हणजे काय डोंबोली असणार लागर पोलीस स्टेशन एका चांगल्या जागेत गेलं पाहिजे गेलं पाहिजे तिथे असणारी व्यवस्था चांगली झाली पाहिजे मला आठवत की महासभेमध्ये विरोध करणारी कोण होते हे उमेदवार होते महासभेत विरोध केला परंतु त्यावेळेचे कमिशनर परमवीर सिंग यांनी शिफ्ट करायचं होत आता चांगल्या जागेत जे शिफ्ट त्यावेळी त्यावेळेस महापालिकेचं आयुक्त आणि लोकांनी सगळ्यांनी त्यामध्ये के सहकार्य केलं त्यामुळे ते करता आलं म्हणजे पोलीस स्टेशनला सुद्धा विरोध पोलीस स्टेशन, पोली स्टेशन करण्यासाठी विरोध मानसिकता काय असू शकते हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे मच्छी मार्केट हे सुद्धा हे पूर्वीच मंजूर झालं होतं परंतु मंजूर झाल्यावर त्याला कुठेतरी खोक घालायचा होता म्हणून काहीतरी खोट नाटक करायचं आणि ते नामंजूर करणं हे सुद्धा यांनीच केलं होत त्यामुळे या सगळ्या गोष्टी काय सांगतात हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं एक गोष्ट लक्षात घ्या की या शहराला माहितीच्याच माध्यमातून जे काही मिळालं त्या शहराच्या विकासाची विकासाला जे काही योगदान आहे त्यामध्ये माहितीच योगदान आहे माहितीनेच या शहराला वेकाशार्थ शहरा विकासात्मक काम देण्याचं काम केलं या शहरामध्ये जी मंडई तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो मला तोही दिवस आठवतो मी कोणावरती टीका करत नाही परंतु जर कोणी आपल्यावरती टीका केली तर गप्प बसणं हेही सुद्धा योग्य नाही त्या शहरामध्ये पाण्याची समस्या या सगळ्या गोष्टी जेव्हा सुरू होत्या त्यावेळेला मला तव्य आठवतो की आम्ही कॉर्पोरेटर होतो आम्ही त्यावेळेला कमी होतो परंतु विचाराशी बांधिलकी असणारे आम्ही सर्व होतो या शहरामध्ये असणारं पाणी त्याचं प्रायव्हेटायझेशन करण्याच्या संदर्भातला निर्णय हा त्यावेळेच्या काळामध्ये महापौर म्हणून त्यांचे वडील हे घेत होते मी आपण सर्वांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की हे शहर जे आहे अतिशय वेगळं शहर आहे सांस्कृतिक राजधानी म्हणून या शहराची एक ओळख आहे आणि या शहराला ही ओळख आणि या सगळ्या गोष्टी टिकून ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आवश्यक असणारे विषय हे सातत्याने मानणं कला क्रीडा साहित्य या सर्व घटकांना घेऊन चालणं वाचन संस्कृती टिकली पाहिजे याचाही प्रयत्न करणं असा एक वेगळं व्यापिक शहरामध्ये तयार केलं गेलं आणि हे तयार करत असताना त्यासाठी डोंगोलीतील असणाऱ्या सुगमस्त अशा सर्व व्यक्तिमत्वांचं असणारं योगदान हे फार मोठं आहे यात काही संकट चालू करू का